देशातील सर्वात लांब पल्ल्याची वंदे भारत एक्सप्रेस म्हणून गेल्याच आठवड्यात सुरुवात झालेल्या नागपूर-पुणे वंदे भारतला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. तब्बल 12 तास प्रवास करणारी ही एक्सप्रेस पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाला गतिमान पद्धतीने जोडत आहे. नागपूरवरून अकोल्याकडे जाणाऱ्या धावत्या मालवाहू रेल्वे गाडीचे डबे निसटले. मालगाडीचे कपलिंग अचानक तुटल्याने ही घटना घडली होती. मात्र वेळेच हा प्रसंग लक्षात आल्याने सुदैवाने मोठा अनर्थ टळला. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू रेल्वे स्टेशनच्या काही अंतरावर पोल क्रमांक 599-12 ते 599-12 नजीक धावत्या मालगाडीचे डबे निसटले होते. दरम्यान रेल्वे पायलटने प्रसंगावधान राखत धावत्या रेल्वेचा वेग नियंत्रित केला. दरम्यान नागपूरवरून भुसावळ, मुंबईकडे जाणाऱ्या रेल्वे वाहतुकीवर काही काळासाठी परिणाम झाला आहे. त्यामध्ये वंदे भारत एक्सप्रेसलाही याचा फटका बसला. ज्या स्थानकावर वंदे भारतला थांबा नाही, त्या मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर नागपूर-पुणे वंदे भारत एक्सप्रेस तब्बल 2 तास थांबली. दरम्यान अजनी नागपूर ते पुणे वंदे भारत एक्सप्रेसला वर्धा, बडनेरा, अकोला जंक्शन, शेगाव, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव, अहमदनगर, दौंड कॉर्ड लाईन हे थांबे आहेत. वंदे भारतच्या या खोळंब्यामुळे पुण्यासह मुंबईकडे जाणाऱ्या रेल्वे वाहतुकीवर देखील काही काळ परिणाम झाला होता. अजनी ते पुणे दरम्यान धावणारी ही वंदे भारत ट्रेन महाराष्ट्रासाठी मिळालेली 12वी वंदे भारत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, अकोला.